नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यात बरेचसे आपण व्रतवैकल्य करतो, उपास तपास करतो, सत्यनारायणची पूजा असते, बरेच जणांकडे सत्यनारायणची पूजा करतो. तर हे सगळं आपण करतो. त्याच्याबरोबरीने सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाने लघुरुद्र करा, लघुरुद्र करावं. आता लघुरुद्र का करावं हे सद्गुरू काय सांगतात ते आपण ऐकू. पुष्कळ लोकांना जीवनात अडथळे येतात व प्रगती होत नाही, संकटे येतात, पण काय येतात हे कळत नाही. म्हणजे आपण म्हणतो की काय मी एवढं सगळं छान करतो, सगळं व्यवस्थित करतो, तरी माझ्या मागची संकटं काय संपतच नाही, सतत माझ्यावर संकटे येतात. हे असं जेव्हा होतं त्याला ह्याचे उत्तर जेव्हा आपल्याला सापडत नाही त्यावेळेला सर्वात सोपा उपाय म्हणजे रुद्राभिषेक करणे. म्हणजे रुद्राभिषेक करणे म्हणजे लघुरुद्र करून घेणे. आता हे लघुरुद्र करणं हे कसं करावं हे पण त्यांनी सांगितलं आहे. तर हे ब्राह्मणांकडनं करून घ्यावं. आणि रुद्र हे ब्राह्मणांकडनं का करून घ्यावं, कारण रुद्र म्हणण्याच्या एक विशिष्ट लय असते, पद्धत असते आणि त्याप्रमाणे त्याचे उच्चार करावे लागतात. रुद्र हा वेदमंत्र आहे आणि त्यात मोठी शक्ती आहे. कोणत्याही अघटित संकटाला वेदमंत्राशिवाय पर्याय नाही. म्हणून रुद्राभिषेक करताना ब्राह्मणांकडनं बोलवून आणि जास्त करून ज्या ब्राह्मणांचे उच्चार स्पष्ट आहेत, वेदमंत्र स्पष्टपणे उच्चारू शकतात आणि घणाघाती म्हणतो ना आपण की कुठच्या ह्याच्यावर किती जोर द्यायचा आणि कसे मंत्र म्हणायचे, वेदमंत्र, हे शिक्षण घ्यायचं असतं. आणि हे जे गुरुकुलात शिकलेले जे ब्राह्मण असतात त्यांच्याकडनं, अशा ब्राह्मणांकडनं करून घ्यावं तर त्याचा तुम्हाला खूप छान उपयोग होतो. उपयोग म्हणजे फळ मिळतं त्याचं चांगलं तुम्हाला. आणि जे तुमच्यावर येणारे संकटं आहेत किंवा अघटित संकटं, म्हणजे अगदी कळत नाही आपल्याला आणि अचानक असे संकट येतं, आपल्याला वाटतं अरे काय हे येतं, असं का झालं, तर हे सगळं का होतं ह्याचं उत्तर आपल्याकडे नाही आहे. म्हणून सद्गुरूंनी सांगितलं आहे की प्रत्येकाने जेव्हा असं होतं तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या बाबतीमध्ये तेव्हा प्रत्येकाने लघुरुद्र हे केलं पाहिजे. आता हे बघा, श्रावण महिन्यात बहुतेकांकडे सत्यनारायणची पूजा असते, त्याच्यानंतर बाकीचे व्रतवैकल्य असतात, मंगळागौर असते, कोणाकडे श्रावणी सोमवारचं काही हे व्रत असतं, नंतर बाकीचे सण असतात आपले, नारळी पौर्णिमा आहे, नंतर हे आहे कालाष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी असते, असे बरेचसे नागपंचमी आहे, सगळे सण असतात. त्यामुळे हे जे ब्राह्मण लोकं असतात हे खूप बिझी असतात. म्हणजे ह्यांना म्हणजे ह्यांच्या तारखा वगैरे आधीच ठरवून घ्यायला लागतात. जर तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे तर एक महिना आधीच तुम्हाला सांगावं लागतं की या या दिवशी मला सत्यनारायण करायचं आहे, तर म्हणजे तुम्ही आहात का अवेलेबल वगैरे विचारायला लागतं. त्यामुळे रुद्र म्हणायला खूप जवळजवळ 3 तास तरी जातात रुद्र करून घ्यायला. तर असे हे जे आणि त्याला 11 ब्राह्मण लागतात. तर 11 ब्राह्मण तुम्हाला एका वेळेला मोकळे असे श्रावण महिन्यात मिळत नाहीत. आणि मग श्रावण महिन्यात जर तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्हाला खूप आधी ठरवून करून घ्यायला पाहिजे. आणि नाही तर सद्गुरू काय म्हणतात की जर आपल्याला श्रावण महिन्यात जमत नसेल तर कधीही प्रदोष, सोमवार, एकादशी असा कुठच्याही वारी, कुठचाही चांगला दिवस, शुभ दिवस बघून तुम्ही रुद्र करू शकता. किंवा तुमचे जे ब्राह्मण असतात त्यांना विचारून घ्यायचं की मला लघुरुद्र करायचं आहे तर कुठचा चांगला दिवस आहे. मग श्रावण महिना सोडून पण तुम्ही लघुरुद्र करू शकता. आणि मग सद्गुरू सांगतात कोणीही लघुरुद्र केल्याशिवाय राहू नका, तुम्हाला हमखास त्याचा फायदा होईल. ते एवढे अगदी म्हणजे यांनी तळतळीने सांगतायत, सद्गुरू महाराज सांगतायत, म्हणजे ह्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे लक्षात घ्या, कोणाला अडचणी येत असतील, कोणावर संकटं येत असतील, अघटित संकटं म्हणजे जे माहीत नसताना एकदम अघटित म्हणतो आपण की अचानक येतात संकटे आणि वरचेवर संकटं येत असतील तर तुम्ही ह्याचं उत्तर म्हणजे जे आहे ते तुम्ही लघुरुद्र करून घ्या. तुमच्यावरची संकटं हळूहळू निवारण होतील. म्हणजे तुम्ही आता आज लघुरुद्र केलं आणि उद्या तुम्ही म्हणाल की अरे माझं संकट गेलं पाहिजे, असं नाही होत. पण हळूहळू तुमची संकटं कमी होतील आणि ती हळूहळू कमी होऊन म्हणजे जातील तुमची संकटं, असं हे सद्गुरूंचं म्हणणं आहे. आता हे लघुरुद्र करताना म्हणजे आता लघुरुद्र, आता काही काही जणांना प्रॉब्लेम येतो की लघुरुद्र करायचे, 11 ब्राह्मण बोलायचे, सगळं कोणाचं घर मोठं असतं, छोटं असतं, म्हणजे एवढं बसायला वगैरे जागा होईल का? तर सद्गुरूंनी हे सांगितले की रुद्राभिषेक हा घरात बाहेर कोठेही क्षेत्राच्या ठिकाणी पण केव्हाही केला तरी चालतो. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही घरातच केला पाहिजे, तुम्ही क्षेत्राच्या ठिकाणी करा किंवा कुठे बाहेर कुठेही करा. हा अगोदर ठरवून करायचा असतो. विशेषतः प्रदोष, सोमवार, एकादशी अशा दिवशी केलेला उत्तम असतो. तुमच्या सवडीने महिन्यातून वरीलपैकी कोणत्याही एक दिवस ठरवावा, म्हणजे तुमच्या गुरुजी जे असतील त्यांच्याबरोबर बोलून ठरवावा व रुद्राभिषेक करावा, त्याचा हमखास फायदा होतोच.
आता बघा, लघुरुद्र हे व्यवस्थित 11 ब्राह्मणांना बोलवून करावे. म्हणजे 11 ब्राह्मण पाहिजे, असं नाही आहे की 2 5 आले 7 आले असं नाही चालणार. 11 ब्राह्मणांना बोलून करावे. कारण हे जेव्हा वेद म्हणतात ना, मी पण केलं होतं लघुरुद्र, जे म्हणतात ना तर एक म्हणजे ब्राह्मण म्हणतो ना तर त्यांना ते इतक्या गणगाती म्हणायचं असतं की त्यांचं बंद म्हणजे संपायच्या आत दुसऱ्याने सुरू करायचं असतं अशा वेळेला म्हणून. आणि जेव्हा 11 ब्राह्मण एकत्र म्हणतात ना, असं घर म्हणजे धुमधुमून जातं. म्हणजे असं त्या वेदानी ना उच्चार त्यांचे जे असतात त्यांनी असं घर असं एकदम छान प्रसन्न वाटायला लागतं. तर 11 ब्राह्मणांना बोलवून करावे. अशा ब्राह्मणांना बोलवावे की उच्चार व वाणी उत्तम व सुस्पष्ट असेल. त्यांचे उच्चार सुस्पष्ट पाहिजेत, म्हणजे उच्चार असं करून बोललेलं नको आहे. ते जे वेद आहेत, मंत्र आहेत, त्याचे उच्चार स्पष्ट पाहिजेत. नंतर शास्त्राला धरून असलेले पाहिजेत आणि त्यांना बोलवून योग्य पद्धतीने ते लघुरुद्र करून घ्या, तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. आणि लघुरुद्र करता त्यावेळेला ब्राह्मणांची दक्षिणा योग्य ती द्या. म्हणजे आता आपल्याला माहीत नसतं, आपण काय कधीतरी करतो, पण ब्राह्मणांना विचारून त्यांची दक्षिणा द्या, त्याच्यात काही काचकूच करू नका. अन्नदान करा, भोजन द्या. रुद्र आवर्तने ऐकल्यावर प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष पुष्कळ फायदे होतात. लघुरुद्र हे महारुद्र, लघुरुद्र महारुद्र करताना समजत नसले तरीही ऐकावे. म्हणजे आपल्याला त्याचे ते संस्कृत वेद वगैरे ते आपल्याला समजत नाही आपल्याला म्हणजे त्याचं, पण तुम्ही जरूर ऐका. हे ऐकल्याने काय होते, हे श्रवण केल्यामुळे जे मनाला सूक्ष्म हे असतात, मनोविकार असतात, म्हणजे मनोविकारी आपण जे लोकं असतात त्यांचे हे सूक्ष्म मनोविकार वाढत नाहीत आणि असतील तर ते हळूहळू पुढे नाहीसे होतात. एवढा लघुरुद्राचा फायदा आहे आणि त्या मंत्रांचा एवढा त्याचा परिणाम होऊ शकतो. रुद्र हा एकदा ऐकून भागत नाही, तो पुन्हा पुन्हा ऐकावा लागतो, म्हणजे अडथळे दूर होऊन प्रगती साधली जाते. रुद्र हे वेदमंत्र असल्याने त्याची जशी जशी उच्चारणा होते किंवा होईल तसतशा तिथे देवता तिथे उत्पन्न होतात आणि तुमचे कल्याणच करतात. म्हणून लघुरुद्र हे प्रत्येकाने करून घ्यावे. श्रावण महिन्यात नाही जमला तर मी तुम्हाला सांगितलं, प्रदोष, सोमवार, एकादशी असा कुठचाही चांगला दिवस बघून आपल्या गुरुजींना विचारून तुम्ही हे लघुरुद्र करून घ्या. म्हणजे ज्या कोणाला आता तुम्हाला संकट येत आहेत वरचेवर, तुम्हाला कारण कळत नाही आहे त्याचं, तुम्हाला म्हणजे तुम्ही अगदी हतबल झाला आहे, तर अशा लोकांनी आता हे सद्गुरूंनी सांगितले आहे, त्यामुळे तुम्ही अशा लोकांनी हे लघुरुद्र करून घ्या. जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा करून घ्या, पण करून घ्या, त्याचा फायदा निश्चित होईल. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.